सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचे.
दारूच्या नशेत माणूस काय करेल याचा अंदाजच लावता येत नाही. अशाच दोन शिवसैनिकांनी खासदार प्रतापराव जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर महायुतीचा जिल्हा परिषदे शाळेच्या मैदानावर सभा संपल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन दारूच्या नशेत धिंगाणा घातला. सर्व प्रकार दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यालय परिसरात घडला. मेहकर येथील राजेश सोनवणे आणि विनोद खंडारे असे धिंगाणा घालणाऱ्यांची नावे असून त्यांनी जिल्हाधिकारी परिसरात कोण आला रे कोण आला, शिवसेनेचा वाघ आला घोषणाबाजी केली. हे कार्यकर्ते शिवसेना प्रतापराव जाधव यांचे कार्यकर्ते असल्याचे ते सांगत होते, पण त्यांचे हे कृत्य करीत असताना कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण तो समजण्याच्या स्थितीत नसल्याने त्याला जिल्हा सामान्य रुग्णालयात नेऊन तपासणी करण्यात आली. असे असताना एवढे पोलीस कर्मचारी तैनात असताना हे जिल्हा अधिकारी कार्यालयात परिसरात आलेच कसे? यामुळे सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
या प्रतापराव जाधवचा सैनिक आहे. कोण आला रे, कोण आला? प्रतापराव जाधवचा सैनिक आला.
चौकीत बसून घ्या.
उमेदवारायचं.
आम्ही
अरे कोण आला रे, कोण आला?
आम्ही प्रतापराव जाधवचे साहेब आलो तुमच्या.
अरे कोण आला रे, कोण आला? प्रतापराव जाधव जिंदाबाद.
हम तुम्हारे साथ. आम्हाला सहा महिने जेल पडली चालेल.
साहेबाचा सैनिक आला.
अ, खासदार साहेबांचे सैनिक, तुमचं नाव काय?
खासदार प्रताप जाधव.
त्यांचे सैनिक आहात ना तुम्ही, तुमचं नाव काय?
खासदार प्रताप जाधव. आला रे, कोण? तिथं मला हात नाही लावायचा, मला ऑर्डर द्या. कोण आला रे, कोण आला? ह्यो प्रतापरावचा सैनिक आला. ठीक आहे, ऑर्डर द्या, ऑर्डर द्या. साहेबाचा सैनिक आला. काय गुन्हे दाखल करायचे करा.